नमस्कार मित्रांनो, भाजपासोबत जाण्याचं ठरवलं, अखेर अजित पवारांनी ते गुपित सांगितलं. काय आहे हे गुपित आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Ajit Pawar यांनी बंड केल्यानंतर थेट भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. सध्या ते महायुतीचा एक घटक पक्ष असून सत्तेत सहभागी आहे. विशेष म्हणजे ते राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. त्यांच्या पक्षाचे अनेक नेते हे राज्याच्या मंत्रिमंडळात सुद्धा आहेत. दरम्यान त्यांनी भाजप सोबत जाण्याचा या निर्णयावर अनेक जण आक्षेप घेतात. भाजप आणि राष्ट्रवादीच्या वैचारिक भूमिका वेगळी आहेत. असे असूनही अजित पवार यांनी भाजप सोबत जाण्याचा निर्णय का घेतला असं विचारले जाते. त्यांनी या प्रश्नाचा आज थेट आणि जाहीर उत्तर दिलं आहे. राज्यातील शेवटच्या माणसाचा विकास हाच मुख्य हेतू होतो असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त अजित पवार यांनी पक्षातर्फे पुण्यात मोठा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात भाषण करताना त्यांनी भाजप सोबत जाण्याचा निर्णय का घेतला याची सविस्तर माहिती दिली आहे. मला काही जण विचारतात की तुम्ही भाजप सोबत का गेले, पण मित्रांनो, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2019 साली शिवसेनेसोबत गेला होता. आपण शिवसेनेसोबत सरकार स्थापन केलं होतं. त्यावेळी आपण काही तडजोडी केल्या होत्या. फक्त विरोधी पक्षात बसून मोर्चा काढून आंदोलन करून चालत नाहीत असं स्पष्टीकरणही अजित पवार यांनी दिलं आहे. तसेच आपण काही साधू संत नाहीत, पण लोकांना दिशा दाखवणारे, लोकांचे प्रश्न सोडवणारे आणि त्यातून बेरजेचे राजकारण करणारे आपण लोक आहोत. त्यामुळे आपण भाजप सोबत, NDA सोबत तसेच महाराष्ट्र महायुती सोबत जाण्याचं ठरवलं असं अजित पवार यांनी सांगितलं. धर्मनिरपेक्षता विचारधारा जपणारे चंद्रबाबू नायडू ते NDA सोबत गेले. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी याही काही काळ NDA सोबत होत्या. लालू प्रसाद यादव हेही NDA सोबत होते. आजही अनेक जण NDA सोबत आहेत. शेवटी देशाचा आणि राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. केंद्र आणि राज्याच्या योजना या माझ्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. भाजप सोबत जाण्याचा विचार होता असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. तर तुम्हाला काय वाटतं राष्ट्रवादीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.